दरम्यान आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे जैन मंदिरासंदर्भात आज तातडीची सुनावणी असणार आहे. विलेपार्लेतील जैन मंदिरावर पालिकेनं कारवाई केली आहे, तर आज त्याबाबत सुनावणी असणार आहे. जैन समाजाकडून राज्य अल्पसंख्याक आयोगास तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. सकाळी 10:30 वाजता आयोगाच्या कार्यालयात सुनावणी असणार आहे. पालिका आयुक्त, पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. जैन मंदिरावर कारवाई केल्यानं जैन समाज संताप व्यक्त करताना पाहायला मिळाला होता. त्यानंतर रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला होता. त्याचबरोबर या आंदोलनात मंत्री मंगल प्रभात लोढा सुद्धा उपस्थित होते. जैन मंदिरासंदर्भात आज तातडीची सुनावणी असणार आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
कारवाई केली होती आणि त्याच कारवाईच्या संदर्भात जी आहे आज तातडीची सुनावणी जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. आज सकाळी 10:30 वाजता म्हणजे अवघ्या काही वेळातच या सुनावणीला जी आहे सुरुवात होणार आहे. या सुनावणीमध्ये पालिका आयुक्त, पोलीस विभाग आणि सोबतच महानगरपालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. ही बैठक जी आहे ती होणार आहे. नेमकं यामध्ये काय निर्णय होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
जी जी धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.